आपण करिअरच्या थोडा थोडा पुढे जाऊया. What I am really going to do, तुम्हाला ॲक्च्युली काय करायचं आहे हे तुम्ही अंडरस्टँड करा, स्वतःला विचारा. एक चाणक्य आणि आपले चंद्रगुप्त मौर्य माहिती आहेत तुम्हाला? भारतवर्ष का जब सपना चाणक्य ने देखा, चंद्रगुप्त ने देखा, एवरीवन नोज ना चाणक्य एंड चंद्रगुप्त. जब भारतवर्ष का सपना जब चंद्रगुप्त ने देखा, चाणक्य ने देखा, तो उस भारतवर्ष को बनाने के लिए बहुत संघर्ष जारी था. तब चंद्रगुप्त को दुर्धरा से प्यार हो जाता है. राजा हीरानंद की बेटी दुर्धरा, उनसे चंद्रगुप्त को प्यार हो जाता है. और ये चाणक्य को जब समझ में आता है, Chanakya is the guru of Chandragupta, तब चाणक्य और चंद्रगुप्त को क्या बोलते हैं? नहीं, तुम्हें इससे दूर रहना है. तब चंद्रगुप्त कहता है चाणक्य से, आचार्य मैं जब विचार करता हूं कि इतना बलिदान, इतना त्याग अगर भारत को बनाने में ना देना होता तो, क्या कहते हैं चंद्रगुप्त? अगर इतना बलिदान त्याग अगर भारत को बनाने में ना देना होता तो आचार्य का जवाब सुनो आप. आचार्य क्या कहते हैं? आचार्य यानी कि चाणक्य कहते हैं चंद्रगुप्त से, तो हर कोई भारत का सम्राट होता. या गुरुचे वाक्य तुम्ही ऐका की हर कोई भारत का सम्राट होता. अगर आईएएस बनने के लिए, आयपीएस बनने के लिए आपको सैक्रिफाइस ना करना पड़े, त्याग ना देना पड़े, तो हर घर में आपको आईएएस आयपीएस मिलेंगे. समजतंय का मी काय बोलतोय ते? तुम्हाला सॅक्रिफाईस करायला लागतील. मित्राचा वाढदिवस असेल, मैत्रिणीचा वाढदिवस असेल, घरातलं लग्न असेल, घरातलं कुठचं कार्य असेल, जोपर्यंत तुम्ही सॅक्रिफाईस नाही करत, जोपर्यंत तुम्ही स्वतःला सेपरेट नाही करत, तोपर्यंत ह्या गोष्टी अचीव होणं शक्य नाही आहे. आणि हेच ह्या सक्सेसफुल लोकांनी केलंय, तेच तुम्हाला करायचंय. त्याच्या 10% जरी केलात ना तरी खूप आहे. किती? 10%. अंडरस्टँड करा तुम्ही तुमची मार्क्स म्हणजे सगळं काही नाही आहे. एक्झाम्पल दिला आहे आयएएस ऑफिसरांचा, बट मार्क्स म्हणजे तुम्हाला बेसिक एलिजिबल तरी व्हायचं आहे, 12वी तरी पास करायचे की नाही. तुम्ही एक छोटासा व्यवसाय करा, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वस्व द्यायचं आहे झोकून. व्यवसायामध्ये आपण स्वतःच कॅप्टन असतो आपला, कोण सांगत नाही तुम्हाला या टायमावर यायचं, या टायमावर लिव्ह करायचं नाही. पण ते डिसिप्लिन जर व्यवसायामध्ये तुम्हाला नाही आणला तर तुम्ही तुमचा व्यवसाय एक्सपांड नाही करू शकणार, बरोबर की नाही? श्रीकृष्ण अँड दुर्योधन त्यांचं एक महत्वाचं संभाषण होतं. ही वेळ आहे तर मी सांगतो तुम्हाला. दुर्योधन माहिती आहे सगळ्यांना कसा होता? दुर्योधन कसा होता?
आता दुर्योधन कोण आहे विचारू नका, माहिती असेल नसेल. दुर्योधन हा चांगलाच होता, आपण त्याला एक निगेटिव्ह कॅरेक्टर म्हणून बघतो, पण जेव्हा त्याचं संभाषण श्रीकृष्णांसोबत आहे ते ऐका. दुर्योधन श्रीकृष्ण से कहते हैं कि कृष्ण जी, ये मैं जो कर रहा हूँ ये गलत है, ये मुझे भी पता है, बट मैं इससे दूर नहीं हो सकता, मैं ये टाल नहीं सकता. दुर्योधन को भी पता था कि वो जो कर रहा है वो गलत है, बट वो क्या कहता है कि ये मैं टाल क्यों नहीं सकता. तो कृष्ण कहते, देवताओं के देवता कृष्ण है, आपको सबको पता है, क्या कहते होंगे? दो ही रीजन है इसके, एक तो संगति और दूसरा ठहराव. संगति मतलब तुम जिस संगति में जाओगे उस संगति का हिस्सा बनोगे, वैसे ही तुम बनोगे लाइफ में.